नमस्कार मित्रांनो, माझे नाव Harshad Malpani. तर आज आपण बघणार आहोत रेल्वेचे प्रश्न, म्हणजे गाडीचे प्रश्न. आपण प्रश्न एक घेतलेला आहे. एक गाडीचा वेग 90 किमी तास, म्हणजेच एका तासात 90 किलोमीटर आहे, तर ती एका सेकंदात किती मीटर जाईल? एका तासात 90 किलोमीटर, तर एका सेकंदात किती मीटर जाईल? तर आपण इथं लिहून सेकंद, एका तासात 3600 सेकंद असतात, म्हणून इथं सेकंद आहे, म्हणून आपण 3600 लिहिलं. मीटरमध्ये 90 किलोमीटरचं 9 मीटरमध्ये केलं 90,000, तर एका सेकंदात, तर सेकंदच्या खाली आपण एक लिहून घेऊया, बरोबर एक्स. तर 90, 90 एक 90, 90 लिहिलं. या दोघांचा गुणाकार आणि भागिले 3600. एक्स is equal to 90,000 गुणिले 1 भागिले 3600. तर आपण इथं बाजूला भागाकार करूया. हे शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, भागिले 36, 36 दोन्ही 72, खाली उरले 18, वरचा शून्य खाली, 36 पाच 180, 0 0 0. मग इथं उत्तर येते 36 एक 36 आणि 36 25 900. तर ती गाडी एका सेकंदात 25 मीटर जाईल.